नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
असं
तर मित्रांनो, मी आता घरून कॉलेजला आलो आहे आणि आमचे आज युनिट टेस्टची Exam आहे. तर काय बोलशील?
आणि मला शब्दच नाही उरलेले, काय बोलू मला माझंच कळत नाहीये. धन्यवाद, टाटा, बाय बाय.
मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करायला जाणार आहे कॅन्टीनमध्ये, तर नाश्ता करून भेटू. काय खातोय रे? पोहे खातोय का? तर गाईज, मी चहा पितोय, हा पोहे खातोय आणि हा एक सिव्हिल ब्रांचचा आहे हा, आणि हा सी एस आणि मी. तर मित्रांनो, मला आता पंकज भेटलेला आहे. आम्ही नाश्ता करून पंकजकडे आलो होतो. तर पंकज भाऊ, अभ्यास किती झाला?
हा, सगळा अभ्यास झाला, सगळ्या झाला.
सगळं झालंय. ह्याची प्लॅनिंग आहे गाईज, माय मायक्रो कॉपी काढायची. काढतो का मायक्रो कॉपी? हा,
मला थांबलो.
नाही नाही गाईज, जेन्युइन आम्ही अभ्यास केलाय. बघू आता पेपरमध्ये काय होत आहे. मग पेपर झाल्यावर सगळ्यांचे रिव्ह्यू बघू.
एका पेजेसवर चार चार पेजेस काढायले तर छोटे छोटे पेजेस.
तुला काय वाटतंय, पेपरमध्ये फाडून येशील का डायरेक्ट?
फाडायचेच का वाईट आहे, रिकामा पेपर जाते काय फाडा.
फक्त आम्ही पेपर फाडून येणार आहे. फक्त पाच सहा क्वेश्चन केल्यात
एकही
डॉन डॉन
बस.
क्वेश्चन केला नाही.
बघू त्याच्यातून काय येत आहे काय नाही. बघू किती पेपर सोडवतो. आता धीरजचा किती अभ्यास झालाय त्याला विचारू.
ओळखले का मायक्रो आहे म्हणून?
नको.
काय ओळखे चेक कुठं करतात मला.
काढणार आहे मायक्रो.
लवड्या
धीरज, किती अभ्यास झालाय?
अरे दुसरी चिंगम कुठून गेली माझ्या?
झाला लवड्या.
होय,
लवडा, मैं पेन्सिल हरपली, मैं रुमाल हरपली.
मला पेन्सिल घ्यायची रे.
एक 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 नको, तूच खा. ऐक ना, किती अभ्यास झालाय?
लवड्या, मी ब्रश केला का नाही काय? केला केला.
अरे अभ्यास किती झालाय ते सांग.
गांड फाड.
नको, ते वर्गात खायला चालेल मला. बघ होय रे, किती अभ्यास केला?
हम्म.
लवडा आता अभ्यास कराय बघ रे.
अभ्यास करते काय? केमिस्ट्रीच आहे ना हे? मग
केमिस्ट्री काय उपडायला काढू का आता दहा मिनिट वीस मिनिट पहिले पेपरच्या?
हाय ते मी उठून जाईल भाई.
पेपर चांगला जाईन होय? होय होय. पंके, तुला काय वाटतंय, पेपर चांगला जाईन?
नंबर एक झाला पाहिजे. चांगला काय म्हणू शकत नाही, नंबर एक जाईल.
माझे फाटायला लागलेत रे. चला ना मग, इथं बसून काय करता?
सेटो उपडा.
साडे नऊ ला जायचंय, साडे नऊ ला वर्गात जायचं होतं.
ए, कोण म्हणी लिहू नका त्याच्यावर.
तर गाईज, इकडे आहे ना भाई.
आता कुठेतरी जायला लागलो. अरे मी माईक आणला होता भाई, तो माईक घरीच विसरलो तीन वेळा.
हा,
पेपर एकदा विसरलो, एकदा डबा विसरलो होतो, तीन वेळा घरी गेलतो.
आज
लवडे घरी
धीर्या
आपलं मॅचिंग मॅचिंग झाली बघा रे, हिरवं हिरवं.
लावला.
तिघांची मॅचिंग भाई, तिघांची मॅचिंग.
कुठं माझा काढा आहे.
माझं पांढरा आहे आतून.
गुंड्या लावून टाक.
तर गाईज आता आम्ही चाललोय Exam- Exam सेंटरच्या Exam रूममध्ये
काय करू, मला कपडेच नाही सापडले. मला जे हातात आलं खपकन घातलं. मला वाटलं एका घंट्याची तर वेळ. अरे मी
रात्री धुण्यात
twenty seven block number twenty seven.
कपडे घालतच नव्हतो. हे बाई, याले डाग लागून आहे.
ऐक ना, थांब ना, बोलून दे ना.
रात्री धुण्यात म्हणता होता.
नाही, दोन.
ब्लॉक नंबर ट्वेंटी सेवनमध्ये आमची Exam आहे, unit test one B X C basic electronics engineering हा आमचा सब्जेक्ट आहे, पहिला पेपर आहे. आणि त्यानंतर मग अकरा वाजेनंतर दहा ते अकरा आमचा पहिला पेपर आहे. आणि अकरा ते किती तीनपर्यंत ना, अकरा ते तीनपर्यंत मध्ये सुट्टी, तीन ते चार केमिस्ट्रीचा पेपर आहे.
हम्म
तर गाईस चला जाऊ वर्गात. Pankaj
काय आवाज आहे झाट्या?
Pankaj best of luck,
Best of luck, best of luck.
best of luck.
हम्म थांब झाट्या, थोडस राहिलं. माझ्या एलईडी पाहू दे मला कशी आहे
तर गाईस चला जाऊ वर्गात, भेटू. सेटिंग अरेंजमेंट दाखवतो.
सेटिंग.
एक ते आमचा सत्तावीस नंबरमध्ये आहे, एक ते चौतीस पर्यंत, चौतीस नंबरपर्यंत मुलांचे आणि ऑनवर्ड चौतीस, ऑनवर्ड चौतीस अठ्ठावीस नंबरच्या ब्लॉकमध्ये आहे.
हे बाय, हे बाय, देवाची कधी आठवण नाही आली.
तर गाईज इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि पंकज
काल खाल्ला त्याची आंघोळ केली नसन.
पोरं इथंच जातात जास्त पेपरच्या टायमाला. कुठे जातात पोरं? पंकज पंकज पास येतो आज, पास आहे पास. तर गाईज चला आता भेटू तुम्हाला वर्गात, तुम्हाला सेटिंग अरेंजमेंट दाखवतो.
आणि माझा पहिला बेंच जाणार.
मेसेज यायला लागलेत कोणाचे तरी. तर चला गाईज भेटू वर्गात. अजून पोरं भेटलीत त्यांना भेटवतो. गाईज आता आम्ही कॉलेजमध्ये आलोय आणि आता जातो एक्झामच्या Exam हॉलमध्ये. तर गाईज भेटू पेपर झाल्याच्या नंतर. All the best, all the best. असं मार रे. पंक्या कुठे आहेस तू आता?
हॉलमध्ये
Exam हॉलमध्ये. आवाज आहे नाही बरोबर.
exam hall.
धीर्या all the best. पंक्या
All the best bye, all the best. चांगलं झालंय आपलं, नंबर एक झालाय कारला. पेपर निघला आपला, विषय संपला.
आमची जिरली.
सुम्याचा ब्लॉग काढू ही चुत्या येड्या.
सुम्या काय सुम्या गाडी थांबलोय. हे बघा.
गाईज आता आमचा दुसरा केमिस्ट्रीचा पेपर आहे
या अभ्यास कमी येते का समोर?
आणि जरा सुमित आता गु खाणार आहे.
आणि जर आता तीन तास चार तासाचा वेळ आहे आमच्याकडे. आता केमिस्ट्रीचा अभ्यास करतो,
लवड्या मला तर ते शब्दच आठवत नव्हते. कायले काय म्हणते मी ई डब्ल्यू
अरे एलईडी पाठ करत होतो, एलईडी काय आठवण गेलं माझ्या काही.
आता जेवतो आणि केमिस्ट्रीचा अभ्यास करतो. ही पोरं बघा काय करताय तिकडे.
सिम्बॉल लवड्याने हे डेंगण्याने काढून आलं.
आणि मग माझ्यासोबतच आहे. को- कोणत्या डिव्हिजनला आहे?
हे आतापर्यंत लय बकबक करत होते, आता सगळी शांत बसल्यात कॅमेरा ऑन केल्यानंतर.
पंख्या.
हा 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 एक लय बकबक करत होता, हा बी पळून गेला बघा.
त्या पंख्याचा रूमवर.
हा बघा पळून गेला. ही दोघं जरा अभ्यास करतात, मला अभ्यास करून देणार.
बघा मग.
तर गाईज मी अभ्यास करतोय, माझा मित्र मला दुसरा डिस्टर्ब करायला आला. आता केमिस्ट्रीचा पेपर आहे.
हे माझ्याकडे आहे ना लय सारे व्हिडिओ. एक ब्लॉग बंद होतं का?
हा
सिंहगडला गेलो मी तेव्हा व्हिडिओ माझ्याकडं.
मग तो टाक मला. हो का गाईज, मी अभ्यास करतोय आता केमिस्ट्रीचा पेपर आहे म्हणून, आणि हा आलाय मला डिस्टर्ब करायला, म्हणतोय तू बीएक्सीच्या पेपराला फेल झालाय. आम्ही खरंच फेल झालोय, तसा काही वाद नाही.
जास्त बकचोदी नाही करायची. इकडे बघ. अच्छा, आपला कंटेंट होता.
बरं
अच्छा, सॉरी सॉरी सॉरी.
कुणाच्या घरच्या बाजूला मला बाप बाप
आविष्कार जास्त बोल नको.
परत बोलल्यावर वाद होईल उगाच.
नाही भाई, काय नको बोलू. त्याचे शुद्ध शब्द ऐकून तुझा तो ब्लॉग नाही का फील होत.
भाऊची मराठी लय परफेक्ट आहे. पोरी भाऊला नाही ऍडवाइस विचारतात सुमित भाईला, मराठी एवढी कशी इम्प्रूव्ह आहे तुझी.
मग मग सुमित येड्या गांडीचा आहे.
नाद करायचा का सुमितचा?
घे.
सुमित भाऊची मराठी लय चांगली आहे, पोरी मराठीच्या टिप्स विचारतात.
ए,
फक्त त्याची बीबीच बारकी आहे.
येत भेटू पेपरला. गाईज मी आता अभ्यास करतो, आपण भेटू पेपरला.
ए सुमित, तुझ्या आई बाहेर थोबड पण ठेव. The wave are related with availability of.
ह्याला जरा सांभाळतो आणि भेटतो तुम्हाला.
याच्यावर टाकलं मास्क बंद करता का म्हणून.
ते टाक ना ग्रुपला मास मग.
भाई भाई तू भाई भाऊ नाही सांग रे, भाऊ नाही का तू?
कैसे कहूँ मैं वो यारा ये प्यार कैसे होता है,
आयला बा काय अभ्यास केलाय सांग राव काहीतरी.
लवड्या, पहि- पहिल्या युनिटचा तर करायचा.
अरे सांग ना, आता करतो. हा सांग की,
दिलदार कैसे होता.
आता
सांग आधी, सांग मग काय करतो सांग लवकर.
आता सगळे अभ्यास झालाय,
पंचेचाळीस मिनिटात काय शट उपटशील ते
शर्ट उठतो तुम्हाला सांग, एक दोन क्वेश्चन पाडतो आता.
सगळा अभ्यास झालाय.
दे ना कन्फर्म त्याशिवाय क्वेश्चन
स्लजेस आणि स्केल्स अँड स्लजेस पण त्याच्यानंतर
हे बघा
ते कोणी दे लवड्या माझे
एवढा अभ्यास झालाय. आता ही बाकीची करतात, थांबा तुम्हाला दाखवतो अभ्यास
काय
गाणं बसली इतक्या.
कसं करत आहेत. यारा ये प्यार कैसे होता है.
आवाज भाई, अरिजित सिंग फेल, अरिजित सिंग फेल.
लवड्या दोन क्वेश्चन करायचे आहे लवड्या. ते दोन क्वेश्चन साठी दहा क्वेश्चन करायला लागून राहिले पहिल्या युनिट मध्ये. निवड भांग घुसडा आहे.
ए ही आहे ना, ही लय क्वालिटी कपल हे कपल मला आवडतं.
सिगरेट पण प्यायला लागला का?
तू पे पे तिकडं.
हे पिते
मला उम्या मला तिथेच मार पडले एपीएल मध्ये.
लवडा.
यायला ये, थांब थांब.
किसी की यादों में खोए हुए.
तर गाईज, इथे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, सिगरेटचा वास येतोय म्हणून. कैसे कहूँ मैं वो यारा, ये प्यार कैसे होता है. तर गाईज, आमचा पेपर असून आम्ही अभ्यास करत नाहीये, फक्त गाणे म्हणतोय आणि ही पोरं मला डिस्टर्ब करतात, ही पोरं मला डिस्टर्ब करत आहेत. हा हा सांड एक आला, हा एक डिस्टर्ब करतोय मला.
हा?
डिस्टर्ब का? गाणं का लावलंय तू तिथे लॅपटॉप मध्ये?
अबे घेणं लवड्या हे हरीश बोलतो म्हणताय ना.
मित्रांनो, आता आम्ही हॉस्टेलवरतून सेकंड पेपरला चाललोय केमिस्ट्रीच्या आणि खूप टेन्शन येते कारण अभ्यास झालेला नाहीये.
हे आहे बाय. हे कसं
खूप टेन्शन येत आहे. आता कॉपी बिपीचा जुगाड बघायला लागेल, नाही तर मग वाटोळ आहे. ह्यांच्या दोघांचा अभ्यास झालेला आहे, आमचा नाही झाला अजून. तर बघू काय होतंय.
आमचा म्हणजे याचा.
जो होगा देखा जाएगा, डरने का नहीं है ना? घाबरायचं का?
हो हो बरोबर सुमित.
<laughs> नाही नाही, डरने का नहीं, जो होगा देखा जाएगा.
सांगतो सुमित, आता काय झालं?
हम्म.
आता मी या माझ्या मित्राला बोलू लागलो.
हम्म.
त्यानं जर दाखवलं तर ठीक.
हा, ये ना, ये, चालू आहे ब्लॉग. भांडणं करते ती भांडणं. हा, सांग सांग, प्रॉपर एक्सप्लेनेशन दे, प्रॉपर एक्सप्लेनेशन दे.
मी याला काय म्हणलं? मी म्हणलं,
ए, थांब ना, दोन मिनिटं थांब.
मी याला काय म्हणलं, जर तुझ्या
हा
मालूची माय सडसड करायली, मालूची माय.
बापाचं दुसरं लग्न झालं, जर तुझ्या बापा दुसरं लग्न झालं,
मी मालूला म्हणलं मालू
गप नाही. मी याला म्हणलं, जर तुझ्या बापा दुसरं लग्न झालं
मालूची माय, मालूच्या मायला
हम्म.
तर आम्हाला बोलशील का नाही?
झोपलं.
हा,
मी म्हणलं मालूच्या मायला सावलं.
हे झवड म्हणताय, माझ्या बापाचं जर जिरलं म्हणताय, बापाचं उठणंच बंद झालं, बापाची जिरली.
ऐक, चल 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 चल. पंख्या, त्यांचा विषय काय चालू आहे माहिती
लवकर ये बाई.
का? ऐक आता. हो, अभ्यास केलाय ते सगळं विसरलोय.
हो ना बेंचवर जेवढा पाहत आहे आपण तेवढं.
अभ्यास जेवढा केलता ना तेवढा सगळा विसरलो. हे अजून बी वाचतंय बघा पंख. आणि ह्याने तर अभ्यासच केला नाही. तू तर अभ्यासच केला नाही.
I trust on God's plan.
Believe in yourself, bro.
I trust on God.
अभ्यास जेवढा केलता सगळा विसरलो. केमिस्ट्रीच्या पेपरात शंभर टक्के बॅक, नापास. बी एक्स सीचा बी नापास.
वाचू नको बाई. मग तू जेवढं वाचशील का तेवढं तुला फील होईल की मला मला काहीच येत नाही.
मग सेमिस्टरला प्रॉपर मार्क घ्यायचे.
फील झालं ना मग गेले ते
तर चला, आता जातो पेपरला. फोन बॅगेत ठेवायला लागणार आहे, त्यामुळे आता काय ब्लॉग बनवू शकत नाही. तर भेटू पेपर सुटल्यानंतर. मित्रांनो, आमचा पेपर संपलेला आहे आणि आता आम्ही पार्किंगमध्ये आलो आहे गाडीपाशी. आता इथून हर्ष आम्हाला बस स्टॉपपर्यंत सोडणार आणि आम्ही तिथून घरी जाणार. पेपर कसा गेला भाऊ?
फाड दिया है, फाड दिया है पुरा.
आ, माझा पेपर लय भंगार गेलाय, त्यात काय वाद नाही. केमिस्ट्रीचा पेपर भंगार गेलाय. तर चला मित्रांनो, हे बघा आमची डुगडुगी, डुगडुगी धन्नो, आमची धन्नो. आता चाललो आम्ही बस स्टॉप पर्यंत जातो ह्याच्यासोबत. ए, बॅग पुढे घे, बॅग पुढे घे.
मी तुम्हाला तिथं सोडणार, सोडणे आहे का?
हम्म.
त्याच्या खाली सोडणार.
संबंधच येत नाही बाबा.
संबंध येत नाही. नाही चढत नाही लवड्या हवा नाही.
चला.
एक पण एक झालं ना भाई, गाडी चालूच नाही केली.
चला. ए, गाडीचा आवाज कॉपीराईट यायचा.
लवडा.
तर गाईज, आम्ही बस स्टॉपवर आलोय आणि आमची बस पण आलेली आहे. आता बसमध्ये जातो,
नॉडी पिल्लू माहिती ना.
भेटू बसमध्ये.
हा, तिला.
तर मित्रांनो, मी आता घरी आलोय. कात्रजला बसलो होतो, आता हिंजवडीत घरी आलोय. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much for watching, bye.